एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात मोहिते पाटील यांच्या माढा लोकसभेसाठी महायुतीच्या प्रचाराचा नारळ माळशिरसमधून फुटणार असल्याची माहिती खासदार Ranjitnibalakr यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी यंदा सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराचा नारळ एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात फोडला जाणार आहे. मुख्यमंत्री eknathshinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत माळशिरस येथून प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ केला जाणार आहे. याची माहिती खासदार Ranjitnibalakr यांनी दिली आहे. मंगळवारी नागपूर येथे उपमुख्यमंत्री Devendrafadanvis यांची भेट झाल्यावर त्यांनी ही माहिती दिली आहे. माढा मतदारसंघात प्रचाराचा नारळ फुटणार. माळशिरस हा मोहिते पाटील यांचा तालुका असून अजूनही मोहिते पाटील गटाकडून माघार घेण्याची कोणतीही चर्चा दिसत नाही. गेल्या 4 दिवसापासून त्यांनी सुरू केलेला प्रचार थंडावल्याचं चित्र असलं तरी आजही कार्यकर्ते तुतारी हाती घेण्याबाबत आग्रही आहे. असं असताना महायुती पश्चिम महाराष्ट्राचा प्रचाराचा नारळ थेट माळशिरस येथून फोडण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी महायुतीचे सर्व बडे नेते उपस्थित राहणार आहेत. 1 एप्रिलला माळशिरसमधून सुरुवात. उपमुख्यमंत्री Devendrafadanvis यांचं कुलदैवत हे नीरा नरसिंहपूर येथे असून प्रत्येक निवडणुकीपूर्वी ते आपल्या कुलदैवताचं दर्शन घेत असतात. यंदाही माळशिरस येथील प्रचाराचा नारळ फोडल्यावर फडणवीस हे कुलदैवताच्या दर्शनाला जाणार आहेत. अजूनही महायुतीमधील अनेक जागांचा तिढा सुटला नसला तरी येत्या 2 दिवसात सर्व उमेदवार निश्चित केले जाणार आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघातून छत्रपती उदयन महाराज हे भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचंही निश्चित झाल्याची माहिती खासदार Ranjitnibalakar यांनी दिली. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात प्रचाराचा शुभारंभ. पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाच्या बहुतांश जागेवरील निवडणूक तिसऱ्या टप्प्यात होत असल्यानं एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात प्रचाराचा शुभारंभ केला जाणार आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री Devendrafadanvis, उपमुख्यमंत्री ajitpawar, रिपाई नेते रामदास आठवले, सदाभाऊ खोत, महादेव जानकर यांच्यासह सर्वच महायुतीमधील घटक पक्षाचे नेते उपस्थित राहणार आहेत. यापूर्वी मोहिते पाटील यांची नाराजी दूर होईल असा विश्वास भाजपला आहे. म्हणूनच हा प्रचाराचा नारळ थेट माळशिरस येथून फोडला जाणार आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.